नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. जिल्हा परिषदेतर्फे jalgaon त मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची कार्यशाळा शनिवारी संपन्न झाली. यावेळी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री gulabrao Patil, जिल्हाधिकारी ayush prasad, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी minal karanwal, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक RS Lokhande, उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्यासह विविध अधिकारी व सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक सदस्य उपस्थित होते. लोकसहभागावर भर देताना प्रत्येक सरपंच, ग्रामसेवक आणि अधिकाऱ्याचे हे अभियान स्वतःचे समजून काम केल्यास प्रत्येक गाव विकासाच्या मार्गावर झेपावेल, असा सल्ला पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री gulabrao Patil यांनी बोलताना दिला.
ग्राम विकासाकडे मोठी यंत्रणा असल्यावर सुद्धा आपल्याला लोकसहभागाची अत्यावश्यक गरज आहे. एखाद्या सरपंचाने जर ठरवलं आणि त्याच्या मनात जर गिर्द असली, आपलं छोटंसं वागतुकी गाव आहे, आपण जर पाहिलं असेल तर बघून घ्या, तिथला सरपंच आणि तिथले शिक्षक माझ्याकडे आले, ती शाळा पहिली आली, आमच्याकडे बाहेर पेंटिंग करायला आणि रंग मारायला पैसे नाही, तर काय पाहिजे म्हणजे 25,000, म्हणजे 25,000 घ्या. कोण होते? गावाचे सरपंच आणि शिक्षक. अशी मानसिकतेवाले जर सरपंच असले, काम करणारे असले तर गाव होऊ शकतं.
प्रत्येक विकासाचे नियोजन असणे अत्यंत आवश्यक आहे. ग्रामपंचायतीने पारदर्शक कारभार ठेवून विकास कामांना गती द्यावी, असे जिल्हाधिकारी ayush prasad यांनी बोलताना सांगितले.
आपल्या आपल्या गावामध्ये काम करतात, प्रत्येक ग्रामसेवक आपल्या आपल्या गावामध्ये काम करतात आणि खूप मेहनत पण करतात. कधी कधी काय होतं की आपण ज्यावेळी मेहनत करतो, कुठल्या दिशाने मेहनत करायची आहे त्या दिशा आपल्याला ठरत नाही आणि आपण इकडे तिकडे आपण भरपूर मेहनत करतो आणि त्याच्या काय आउटपुट आपल्याला दिसत नाही. यदि आपल्याला या पुरस्कार जिंकण्याची इच्छा असेल, या धरती आबा योजना अंतर्गत जो काही काम ठरलेलं आहे ते पूर्ण करण्याची इच्छा असेल, तर सर्वप्रथम जो आपल्याला करावं लागेल नियोजनबद्ध कार्यक्रम.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या कार्यशाळेसंदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी minal karanwal यांनी माध्यम प्रतिनिधींना माहिती दिली. तसेच jalgaon zilha parishad या अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करत असून येत्या काळातही जिल्हा प्रगतीपथावर वाटचाल करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्र जसं की सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी सर्वात सुरुवातीचे पाऊल उचलले होते खरंच पंचायत राज आणण्यासाठी आणि आज तसंच एक दुसरा काळ आलेला आहे की आपण समृद्ध पंचायत राज म्हणजे जेव्हा आपण गावाकडे पाहतो तर प्रत्येक दृष्टिकोनातून गुड गव्हर्नन्स, सुशासन, जलसमृद्ध, हरित गाव, स्वच्छ गाव अशा बऱ्याचशा गोष्टी करून आम्हाला समृद्धही करायचं आहे त्या पंचायत राजला. म्हणून आमच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांची आणि माननीय ग्रामविकास मंत्री महोदय त्यांची एक संकल्पना आहे की त्यांनी मागच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये 1902 पुरस्कार फक्त या अभियानाकरिता ठेवलेले आणि त्यात आज आपण सुरुवात केली कार्यशाळेची. हीच कार्यशाळा तालुका स्तरावर होईल, गाव पातळीवर होईल आणि नेमकं आम्हाला सगळ्यांना हे ट्रेन करायचं आहे की एक गावाला जर ह्या 8 घटकांच्या स्वरूपात समृद्ध करायचं आहे तर कसं करू, जर निधी आणायचे, निधी वापरायचे तर कुठली निधी वापरू, आम्ही कुठे कुठे DPDC किंवा सेस त्याच्याने त्यांना मदत करू शकतो. पण नेमका एक निर्देशांक तयार होईल की आमच्या प्रत्येक तालुक्याला 20 गाव समृद्ध जर होऊ शकतात, मॉडेल बनू शकतात तर 100% पण त्याच्यानंतर होईल, त्याचं एक चांगलं उदाहरण तयार होईल.
दरम्यान जिल्ह्यातील ISO मानांकन मिळालेल्या 56 ग्रामपंचायतींचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. यात प्रातिनिधिक स्वरूपात नेरी तालुका जामनेर, पाळधी व मुसळी तालुका धरणगाव यासह इतर ग्रामपंचायतींचा गौरव करण्यात आला. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.